देशभरात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे, त्यातच आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या लोकसभा निवडणुकीतील मतदारसंघांचा आढावा आपल्या मागच्या व्हिडिओमधून घेत आहोत. त्यापैकी एक महत्त्वाचा मतदारसंघ, त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. त्या मतदारसंघात नेमकी काय परिस्थिती आहे, महायुती जिंकणार की महाविकास आघाडी जिंकणार, यावर आपण थोडंसं विश्लेषण करू. तो मतदारसंघ आहे अजित पवार यांचा आवडता आणि पुणेजवळील शिरूर मतदारसंघ. त्याआधी जर तुम्ही आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलचे व्हिडिओज बघा, ते लाईक करा आणि बेल आयकन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच येतील. भाजप प्रवेशाची आणि प्रारंभी निवडणूक लढविण्यास नकाराची चर्चा झाल्यानंतर Shirur Loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून निवडणूक रिंगणात असलेले विद्यमान खासदार अभिनेते डॉक्टर Amol Kolhe आणि उमेदवारीसाठी अजित पवारांशी जुळून घेत राष्ट्रवादीत प्रवेश केलेले महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात चुरशीची लढत होत आहे. ग्रामीण भागातील शरद पवारांबाबत सहानुभूती आणि महायुतीसोबत आमदारांची असलेली शक्ती कोल्हेंना पाडणारच हा शब्द खरा करण्यासाठी अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वाधिक आमदार असलेला Shirur Loksabha मतदारसंघ आहे. पक्षात फूट पडल्यानंतर खासदार आणि आमदारांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. त्यापैकी खासदार Amol Kolhe यांनी शरद पवार यांच्यासोबत राहणे पसंत केले, तर आमदारांपैकी शिरूरचे अशोक पवार वगळता इतर आमदारांनी अजित पवारांची साथ देणे पसंत केले. असे असतानाही अजित पवार यांनी स्वपक्षातील शिलेदारांऐवजी शिवसेनेच्या आढळराव यांना पक्षात घेत त्यांना उमेदवारी दिली. दांडगा जनसंपर्क अनुभवी असलेल्या आढळराव यांनी डॉक्टर कोल्हे यांच्या कमी जनसंपर्काचा मुद्दा प्रभावीपणे प्रचारात आणला. 5 वर्षात डॉक्टर कोल्हे मतदारसंघात फिरले नसल्याचं ठासून सांगितलं, तर संसदेतील शेतकऱ्यांसाठी बैलगाडा शर्यतीसाठी भाषणे आणि कामगिरी याचा दाखला देत कोल्हे यांच्या बाजूने समाज माध्यमांवरून जोरदार प्रत्युत्तर दिलं गेलं. या मतदारसंघातील ग्रामीणमधील खेड, आळंदी, जुन्नर, आंबेगाव, शिरूर हवेलीत शरद पवार यांच्याविषयी सहानुभूतीचे वातावरण आहे. शेतकरी नाराज असून त्याचा फायदा कोल्हे यांना होईल असा अंदाज आहे. मात्र सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, आमदार दिलीप मोहिते, अतुल बेनके यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांची साथ शिवाजीराव आढळराव पाटील यांना मिळेल. त्यामुळे तिन्ही मतदारसंघातून दोघांनाही साथ मिळेल असा अंदाज आहे. परिणामी शहरी मतदारास आणि मागील वेळी आढळरावांना मताधिक्य दिलेलं भोसरी, हडपसर या विधानसभा मतदारसंघ निर्णायक भूमिकेत असणार आहेत. कोल्हेंना सहानुभूतीचा आधार या मतदारसंघातून मिळेल. आता 5 वर्ष जनसंपर्क कसा आहे ते बघू. जनसंपर्क न ठेवल्याने आणि सहज उपलब्ध होत नसल्याने कोल्हे यांच्याबाबत ग्रामीण भागात नाराजी आहे. मात्र शरद पवार यांच्याबाबत सहानुभूती आहे. पवार यांच्यामुळे त्यांना ग्रामीण भागातून मतदान होईल अशी शक्यता वर्तवली जाते. महायुतीतील अनेक मातंबरांच्या विरोधात डॉक्टर कोल्हे यांच्यासाठी पवारांबाबतची सहानुभूती आणि निष्ठेचा आधार दिसत आहे. या मतदारसंघात जातीय समीकरणांचे गणित प्रभावी ठरल्याचे यापूर्वी सिद्ध झाले आहे.
मराठा व इतर ओबीसींसह इतर समाज घटक गळण्याची धास्ती महायुतीला आहे. शिरूरमध्ये भोसरी आणि हडपसर हे शहरी मतदारसंघ निर्णायक आहेत. मागील वेळी आढळरावांना केवळ भोसरीतून 37,000 आणि हडपसरमधून 5,500 मतांची आघाडी मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस एकसंध असतानाही डॉक्टर Amol Kolhe यांना भोसरी आणि हडपसरमधून मताधिक्य मिळू शकलं नव्हतं. आता भोसरी आणि हडपसरचे आजी माजी आमदार महायुतीसोबत आहेत. भोसरीतून 1 लाखाचे मताधिक्य देण्याचा भाजपने दावा केला आहे. आता अजित पवारांसमोर शब्द खरा ठरवण्याचं आव्हान या मतदारसंघात आहे. अजित पवार यांनी निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच कोल्हे यांना यावेळी मी पाडणारच असं म्हणत थेट आव्हान दिले. मी एखाद्याला पाडणार म्हटले की पाडतोच असेही ते छातीठोकपणे म्हणाले होते. त्यामुळे पुरंदरप्रमाणे शिरूरमध्ये शब्द खरा करून दाखविण्याचे आव्हान अजित पवार यांच्यासमोर असणार आहे. आता बारामतीचं मतदान मागच्या एका फेजमध्ये झालेलं आहे. त्यानंतर अजित पवार जरा त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि त्यांच्या बहीण सुप्रिया सुळे यांचा जे विरोधात जे तिथला मतदारसंघ होता तिथला प्रचार आटपून, तिथलं मतदान आटपून आता अजित पवार ही शिरूरमध्ये आपला मोर्चा घेऊन तिथं ठाण मांडून बसलेले आहेत. आता नेमका अजित पवार आणि महायुतीसोबत भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे यांचं मतदान जास्त होईल की शरद पवार, महाविकास आघाडी आणि काँग्रेस यांच्या मताधिक्यानं किंवा यांच्या मतदानानं डॉक्टर Amol Kolhe निवडून येतील हे आपल्याला येत्या 4 जूनला समजेल. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतंय, शिरूर मतदारसंघातून जाणगा जनसंपर्क अनुभव असलेले Shivaji Aadhalrao Patil विजयी होतील की अभिनेते आणि शरद पवार यांच्यासोबत असलेले आणि सहानुभूतीचं मतदान मिळत असलेले डॉक्टर Amol Kolhe विजयी होतील? ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि मतदान जेव्हा तुमच्या भागात असेल त्या दिवशी मतदानाला नक्की जा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.